नमस्कार मित्रांनो, आज आपण हे जांबाच्या बागेमध्ये आलो आहेत. हे बघा, हे तैवान पिंक म्हणून व्हरायटी आहे. पिंक म्हणजे हा जांबाच्या आतमध्ये पिंक कलरचा पूर्ण गाभ आहे त्याचा, त्याच्यामुळे याला पिंक दिलेलं आहे. आणि तैवान म्हणजे हे आपलं विदेशी तैवान देशाचं फळ आहे, म्हणजे त्यांनी विकसित केलेलं आहे. मग हे सध्या आपल्याकडं पण भरपूर चालायला बरं का, आणि मार्केटमध्ये याला भाव पण चांगला आहे. याच्या जांबाची साईज जवळजवळ 750 ते 800 ग्रॅमपर्यंत होते. आणि म्हणजे हे नगदी पिकासारखं धरा की वर्षाच्या वर्षाला आता सध्या माल हार्वेस्टिंग चालूच आहे. आता काही झाडाला म्हणजे हार्वेस्ट झालेला आहे, काही झाडाचा हो का माल अजून पण आहे. आणि ह्याला भरपूर प्रमाणामध्ये माल पण लागतो. शेवटी आता हे तुम्हाला खाली पडलेले पण दिसत असतील काही, हे बाजूला काढून टाकलेले आहेत, कारण झाडाला म्हणजे भरपूर फळ लागतं आणि सगळं फळ टिकू शकत नाही ना, त्याच्यामुळे. आता बघा, हा एवढा मोठा झालेला आहे. आता हा माझा हात बघा एवढा बसलेला आहे सध्या, पण हा अर्धा किलोचा असेल, अजून ह्याची वाढ होते, अजून पण हा म्हणजे विकण्यासाठी अजून तयार नाही. मग विचार करा हा किती मोठा होत असेल. <clears throat> आता हे बघा, हे जे झाड दिसायले तुम्हाला, हे लागण बघायची कशी आहे बघा. बघा हे झाड केवढं आहे, हे जवळजवळ एक 6 ते 7 फूटच हाईट आहे झाडाची, पण याला माल बघा कसा लागलेला आहे. बघा. पूर्ण हे आपलं ड्रीपवरच चालतंय. आणि वर्षाच्या वर्षाला याच्या फांद्या कट, आता माल हार्वेस्टिंग झाली की याच्या फांद्या कट करायच्या, कट केल्याच्या नंतर ते परत अजून <clears throat> पुढच्या वर्षीचं उत्पन्न घ्यायला अजून परत रडे होते. आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये, एकदा तुम्ही लावलं की कमीत कमी हे 10-15 वर्षापर्यंत चालतंय. बघा, शेतकऱ्यांनी मस्त डेव्हलप केलेली आहे बाग. कसं आहे, शेतकऱ्यांनी जवळजवळ पारंपरिक पिके करण्यापेक्षा असा नवीन प्रकार काहीतरी केला पाहिजे. याला जमिनीचे लई भारी जमीन काही लागत नाही, एकदम मुबलक कमी पाण्यामध्ये उत्पन्न घेता येतं आणि उत्पन्न भरपूर आहे. तुम्हीच बघा जांबाची साईज किती मोठी आहे. आणि जवळजवळ मार्केटमध्ये कमीत कमी 30 रुपयाच्या आसपास भाव सध्या चालू आहे. आता मकर संक्रांतीचा वेळ आहे, त्या टायमिंगला तर जांबाचा भाव भरपूर वाढतो आहे. हे बघा, ह्याच्या अंतरचा जर विषय म्हणला तर म्हणजे लाईन टू लाईनचा अंतर जवळजवळ 12 फूट आहे. आणि म्हणजे झाड एका झाडापासून दुसऱ्या झाडाचं अंतर <clears throat> यांनी 9 फूट ठेवलेलं आहे. काही जण कमी जास्ती ठेवतात त्याच्यामध्ये. हे मधलं अंतर तेवढं 12 फूट असते, पण साईडचं अंतर कोणी कोणी 8 फूट 7 फूट एवढं पण घेतात. हे बघा फळं. आणि शेतकरी जोपर्यंत नवीन काहीतरी प्रयोग करत नाहीत तोपर्यंत शेतकरी सक्सेस होत नाहीत. आणि तुम्ही जमीन बघा, जमीन एकदम साधी भुरकट जमीन आहे, एकदम भुरकट भुरकट आणि एकदम असं गवताची याच्यामध्ये रेसवट असल्यासारखं रान तसं आहे. त्याच्यात पण यांनी अशी डेव्हलप केली आहे बघा. आणि ड्रीपवर आहे, काही टेन्शन नाही. पाणी सिंगल ड्रीप आहे, पाणी पण एवढं जास्ती लागत नाही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. हो का.